नमस्कार, Yogita Home Foodsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी झटकीपट कुकरमध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीने चिकन रस्सा भाजी बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर रेसिपीला सुरुवात करूया. चिकन घेतलेलं आहे, पाऊण किलो चिकन घेतलेलं आहे. त्याचसोबत पाच टोमॅटो घेतलेले आहेत, पाव किलो म्हणजे दोनशे ग्राम टोमॅटो घेतलेले आहेत आणि दोनशे ग्राम अशा प्रकारे कांदा कट करून घेतलेला आहे. त्याचसोबत घेतलेला आहे धने पावडर, दालचिनी, लवंग, शहाजिरे, थोडीशी हळद घेतलेली आहे, काळं तिखट घेतलेलं आहे, वाटून घेतलेला गरम मसाला, आलं लसूण पेस्ट. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. कुकर तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल ओतून घेऊया. शंभर ग्राम तेल ओतून घेतलेलं आहे आपण. तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. एक दालचिनीचा तुकडा टाकून घेऊ. त्याचसोबत चार लवंग, चार मिरी टाकून घेऊ. चिमूटभर शहाजिरे, त्याचसोबत टाकून घेऊया चिरून घेतलेला कांदा. सर्व तेलामध्ये फिरवून घेऊया. कांदा फ्राय करताना तेलामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकलं की कांदा लगेच शिजतो. मीठ टाकून घेतलेला आहे, फिरवून घेऊया. कांदा थोडासा शिजत आला की, फ्राय होत आला की यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. आणि फिरवून घेऊ. कांदा टोमॅटो तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेऊया. म्हणजे टोमॅटो थोडासा गाळ झाला की आपण बघूया. मग एक दोन चार मिनिट, एक चार मिनिट तर आपण हे टोमॅटो कांदा शिजवून घेऊया तेलामध्ये.
तर आता यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया चमच्याभर. त्याचसोबत चमच्याभर धने पावडर टाकून घेऊया. थोडीशी हळद, काळं तिखट, तिखट मीठ तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार टाकून घ्या. काळं तिखट टाकून झाले की चमच्याभर लाल तिखट टाकून घेऊ आणि कुटून घेतलेला थोडासा गरम मसाला छोटा चमचा, सर्व मिक्स करून घेऊया. आणि मसाला हा छानपैकी शिजवून घेऊया आपण आता. तर आपल्या मसाल्याला तेल सुटत आलेलं आहे. तर आता यामध्ये कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊया आणि सर्व फिरवून घेऊ. फिरवून झाले की यामध्ये आपण आता धुवून घेतलेलं चिकन टाकून घेऊया आणि फिरवून घेऊ. तर अशा प्रकारे चिकन आपलं आपण तेलामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे चिकन आपण शिजवून घेऊ. तर आपल्या चिकनला मस्त असं तेल सुटत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम असं. तर आता यामध्ये पाणी नाही काही सुद्धा. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर हे चिकन आता आपण फिरवून घेऊया. तर यामध्ये अजून थोडंसं पाणी ओतून घेते. तर चिकनमध्ये आपण पाणी ओतून घेतलेलं आहे. तर पाणी तुम्ही कमी जास्त करू शकताय, पाण्याचा वापर इथं कमी जास्त करू शकताय. तर इथं आपण कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया आणि झाकण लावून घेऊया.
तर आपण झाकण लावून घेतलेलं आहे. तीन शिट्ट्या काढून घेऊया. तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघू. तर आपल्या इथं कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण थंड झालेला आहे. झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकताय एकदम मस्त असं तेल पण सुटलेलं आहे चिकनला आणि छान अशी आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. काढून घेऊया. तर एकदम झणझणीत अशी आपली चिकनची भाजी झालेली आहे.
प्लेटमध्ये चिकनची रस्सा भाजी काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं कलर पण आलेला आहे आणि दिसायला पण एकदम मस्त दिसतंय. तेल पण छान सुटलेलं आहे चिकन रस्सा भाजीला. बघितले की खावंशी वाटणारी अशी आपली इथे चिकनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. वर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि सर्व करूया. तर आ आजची चिकन रस्सा भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.